मंडळीचं सकाळची लगबग झाल्यानंतर खूप दिवसांनी मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकलेला आहे आणि खूप दिवसांनी ही व्हिडिओ पोस्ट केले आहे, याचं कारण बिझी शेड्यूल होता. तर असो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पाऊस एकदम कंटिन्यू 2-3 दिवस चालूच आहे आणि आता थोडासा आमच्या इकडे शांत झालेला आहे. तर त्यानंतरच हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे मी आणि शूट केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वारवा लावलेला आहे आम्ही. आणि हा वारवा कशासाठी लावला होता तर नोव्हेंबरसाठी लावला होता. म्हणजे ह्याच्या शेंगा ना नंतर वाढतात, त्याच्यासाठी आधीच बी वगैरे लावून तयारी केली जाते. आणि तुम्ही बघू शकता मस्त सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे. आणि ही ॲक्च्युली व्हिडिओ मी जेव्हा स्टार्टिंग पावसाला आला तेव्हा करायला पाहिजे होती, पण लेट केलेली आहे. कढीपत्ता बघू शकता, आपला गावाकडचा गावरान कढीपत्ता आहे आणि आम्ही हेच कढीपत्ता नेहमी यूज करतो. ज्या गावाकडच्या गोष्टी आहेत, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच यूज करत असतो. आणि ही गवती पाती बघा कशी छान मस्त हिरवळ झालेली आहे. हिला अजून वाढवायची आहे आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणून आम्ही ती लावलेली आहे. आणि हे मनी प्लांट आहे. 2-3 टाईपच्या असतात, तुम्हाला तर माहितीच आहे. एक मोठा असतो आणि एक छोट्या पानांचा असतो आणि एक वेल असते. तर ही सुशोभीकरणासाठी छान असतात, पण आपल्याला काय ते सुशोभीकरण वगैरे काय करायचं नाही. गावाकडे एवढं नसतंच, त्याच्यामुळे ही झाडं आणलेली आहेत, पण फक्त साधारण ते असे बाजूला ठेवलेली आहेत की ती झाडं आपल्याकडे असावीत म्हणून. आणि हे आहे गुलाब. तर मस्त छान गुलाबाची कली आलेली आहे. आणि असंच गुलाब आम्ही थोडा कट केला होता पावसाळ्यामध्येच. तर आपल्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि वेगवेगळ्या व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत जातील. मला जसं वेळ मिळतो आहे, जसा टाईम मिळतो आहे तशा टायमिंगमध्ये मी व्हिडिओ टाकत जाईन. तर प्लीज मला सपोर्ट करा. आपल्या.